तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो सकाळी सकाळी, एक भाडं होतं आपल्याला, गाडी घेतली आपण. त्यानंतर मार्केटमध्ये आलो सकाळी सकाळी लवकर आल्यामुळे जरा मंडी भरायला वेळच होता, बाकी होता. तोपर्यंत म्हटलं चला आज निवांत एक व्हिडिओ बनवू. संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये भाजीपाल्याविषयी माहिती भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खरंच तुम्हाला मला व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. या व्हिडिओ टोटल भाजीपाल्याचे भाव माहिती होणार, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत. काय आणलं तू आज?
टमाटे आणले.
टमाटे आणलं. किती कॅरेट आहे?
30-35 आहे.
30-35. पुन्हा आपलाच माल आहे घेऊ.
हां.
ठीक. कोणता माल आहे हो?
वैशाली.
वैशाली का? काय कॅरेट खुलले आज भाव?
आज 600-700 रुपये.
600-700 रुपये विकण्याची शक्यता आहे तुम्ही. ठीक आहे. मालाची क्वालिटी कशी सध्याला? सुपर आहे का? का नवीन तोडा आहे का, म्हणजे का तोडा चालेल आपला?
नाही, चालू आहे ना.
चालेल का? ठीक. किती एकर लावलेलं आपण टमाटे यावर्षी?
हे अर्धा आहे.
अर्धा एकर लावलेलं आहे का? ठीक. कशी परिस्थिती आहे पावसामुळे? काय वातावरण वाटतं सध्याला टमाट्याचं?
पावसामुळं खराब झाला माल. भाव वाढायची शक्यता आहे.
खराब झाला का? भाव वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे खराब नेमकी काय म्हणजे जो जो पांढरे डागा असतात, आपण तिरंगा माल म्हणतो त्याला, तो सध्याला झालेला आहे.
हा, ते आला ना तिरंगा रोग आला.
हे त्याच्यामुळे झालं आहे का?
हा.
पानामुळे जे ओले डागा पडून जाते समजा माल.
700 रुपये.
700 रुपये कॅरेट तुम्ही बघू शकता. 700-600 रुपये दरम्यान विकण्याची एक शक्यता वाटते. तो पाण्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांना म्हणजे माल खराब झाला. तर सध्याला भाव कसे वाढणार आपल्या समोरच्या महिन्यामध्ये, जूनमध्ये?
समोर जूनमध्ये वाटतं 1000-1200 रुपये झाला पाहिजे.
1000 ते 1200 रुपये विकण्याची शक्यता वाटते तुम्हाला. ठीक. गावरान मालाला मार्केट चांगलं आहे का शाहू मालाला मार्केट आहे आपल्याकडे?
नाही नाही, सध्या जालना मार्केटला वैशाली.
जालना मार्केट वैशाल मालचा आहे सध्याला. जो बाहेरचा माल यायला लागला सध्याला, आपण तुम्ही बघू शकता, तर त्याला रेट कमी सध्याला त्याचे का?
नाही, ते दोन नंबर ग्रेडचा माल आहे ना.
दोन नंबरचा माल आहे का तो? 250पासून 300, 350 दरम्यान विकतो का?
हां.
याच्यानंतर 300चाच फरक असतो समजा कॅरेट मग.
हां.
ते कुठालचा माल असतो सरासरी?
नाशिक साईडचा आहे.
नाशिकच्या साईजचा माल. ठीक आहे. तुम्ही बघू शकता, 600 रुपये कॅरेट आहे, 700 दरम्यान याचे भाव आज खुललेले आहे. तर चला, बाकीचा भाजीपाला तोपर्यंत आपण आढावा घेऊ व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. मिरची काय बघू छेट?
40.
40. माल बघू शकता, शाईन माल आहे, सुपर एकदम. बरेली मिरची 40 रुपये. काय सेट? सेट आहे. कुठालच्या मिरच्या सध्याला ते? बरेली मिरच्या. कुठं, कोणत्या साईडच्या मिरच्या आहेत?
UP.
UP साईडच्या लागल्या का? आपल्याकडे जे शेतकऱ्याच्या मिरच्या सध्याला मार्केटमध्ये यायला नाही लागल्या का? नाही का? तर एक महिना तरी माल निघाला तेव्हा मार्केट बंद होऊन जातं का युपीचं?
बंद जातो, बंद होतात.
ठीक आहे, ठीक. तुम्ही बघू शकता यूपीच्या मिरच्या आहे.
तर मित्रांनो, खूप शेतकरी कमेंट करतात, भाऊ सध्याला मिरच्याचा भाव नाही, काय भाव नाही, त्याच्यामुळे कडक उन्हाळा असून कोणच्याकडे मिरच्या नाही तरी भाव नाही. तर मित्रांनो, झालं असं कारण की यूपीच्या तिकडच्या बरेली म्हणून मिरच्या त्या ट्रान्सपोर्टच्या बाहेरून मिरच्या आपल्या जालना मार्केटला त्या तिकडं बरसातीमध्ये काय असतं ते का उन्हाळ्यामध्ये खूप पाणी वगैरे असतं, तिकडे मिरच्याची लागवड खूप केली जाते. आपल्याला उन्हाळ्यात तिकडे पाणी नसतं, तिकडे खूप पाणी असतं. बरसातीमध्ये तिकडे जास्त पाणी पडल्यानंतर मिरच्या खराब होतात. मग आपल्याकडच्या मिरच्या ज्यावेळेस बरसातीमध्ये निघते, आपल्या मिरच्या तिकडे UP, Bihar, Bangladesh अशा साईडला ट्रान्सफर केल्या जाते आपल्याकडच्या मिरच्या. तुम्ही बघू शकता, पत्ता विकल्या 150 रुपयांनी किलो विकलेली, 10 रुपये किलो.
भेंड्या विकायला तुम्ही बघू शकता, सुपर क्वालिटीच्या भेंड्या आहेत, जे 30 रुपये किलो विकायला आहे. जे मोठाला माल आहे ते 25 रुपये किलो विकायला आहे, जो जाड माल असला तो.
जे फुलगोबीची आजची परिस्थिती, फुलगोबी 35 रुपये तर 40 रुपये दरम्यान विकायला लागली. पाण्यामुळे माला खराब झाले, त्यामुळे भाव वाढायची शक्यता आहे. एक गव्हात तुम्ही बघू शकता, क्वालिटी सुपर आहे, 50 रुपये. दूध आहे बाबा, तुम्ही बघू शकता किलो इकडे आहे. काय किलो इकडे आहे दूध आहे बाबा?
भोपळा 25 रुपये, 20 रुपये.
25 ते 20 रुपये.
50, 45.
तुम्ही दोडके बघू शकता, चोपडे दोडके, ते पण किलोवर तिकडे आले 50 ते 45 रुपये किलो.
20 किलो कर भैया.
25 रुपये किलोवरती बाबा इकडे तुम्ही बघू शकता. म्हणजे 22 किलो कॅरेट आहे, ते 20 किलो, 2 किलो कॅरेट मायनस झालं, ते 500 रुपये कॅरेट मान पडलेले तुम्ही बघू शकता. बरोबर. टमाटर काय कॅरेट? 600 रुपये कॅरेट. टमाटर एकदम शाईन माल आहे, 600 रुपये कॅरेट.
17 किलो भेंडी कर.
गोभी क्या खुले आज?
गोभी 45.
45 रुपये किलो.
15 में.
तुम्ही बघू शकता, गोबी आहे 45 रुपये किलो दरम्यान, 40 ते 45 विकन. मालाची क्वालिटी एकदम शाईन आहे. तर पावसामुळे खूप शेतकऱ्यांमध्ये माला नुकसान झाले, त्यामुळे तुम्ही बघू शकता जो खराब माल आहे तो अलग छाटून आणावा लागतो शेतकऱ्याला. दोडके 50. गोबी कुलाले आता 10 रुपये किलो, तुम्ही बघू शकता. मालाची क्वालिटी एकदम शाईन आहे.
14 किलो कर इसकी.
काय आणलं होतं तू? काय आणलं होतं? वांगे आणलं होते का? कुठं आलता तू? काय कॅरेट विकलाच? गेले नाही का? काय भाव सांगितले तरी? 300 रुपये कॅरेट. पंचगंगाचे वांगे तुम्ही बघू शकता, 300 रुपये कॅरेट दरम्यान सांगायला लागले. अजून भावाचा खुलेलं नाही, तरी 200 ते 250 रुपये दरम्यान विकण्याची एक शक्यता वाटते. त्यानंतर इकडे कोथिंबीर आहे गावरान, तुम्ही बघू शकता, सुपर क्वालिटीची. बघूया काय भाव विकली तर. हो साईड, कोथिंबीर काय भाव दिली आज?
400, 350.
क्या हुआ?
400, 350.
400, 350 रुपये शेकडा दरम्यान कोथिंबीर विकली. 100 गड्डी 400 रुपयात. गड्डी पण तुम्ही बघू शकता, आतपाची गड्डी आहे, सरासरी मालाची क्वालिटी एकदम शाईन आहे, गावरान सुपर. ओ सेठ, मिर्ची क्या पोजीशन आज?
25 रुपये.
32.
32 रुपये. ठीक. त्यानंतर कैरीच काय भाव खुल्या?
कैरी 16 रुपये, 18 रुपये.
16 ते 8 रुपये. कैरीच भाव जरा रिवाज झाले का पिकेल आंब्याला? मग मिरच्या सध्याला कुठाला लागल्या आपल्या मिरच्या जालना मार्केटला?
बरेली.
बरेली. कोणत्या साईडची मिरच्या आता?
MP.
MPची मिरची आहे का? तर आपल्या शेतकरी सध्या मार्केटमध्ये लोकल मिरच्या सुरू झाल्या नाही का आपल्याकडच्या?
नाही, लोकल.
तर किती म्हणजे एक महिना नाही काय याला आपल्याकडच्या मिरच्या?
एक महिना लागणार.
तर एक महिना मिरच्या अजून चालते समजा.
जूनच्या नंतर येईल.
ठीक आहे. तुम्ही बघू शकता बरेली मिरच्या आहे, 32 रुपयाचा होलसेल भावामध्ये आपल्या शेतकरी भावाचे खुललेले आहे. तर ज्यावेळेस आता पाऊस वगैरे पडेल तर त्यावेळेस माल तिकडचा खराब होऊन जातो का?
हो.
तर चवळी तुम्ही बघू शकता एकदम सुपर. काय आणलं बाबाच?
चवळी आणली.
चवळी आणली होती का?
हो.
किती कट्टे आणले आज?
8 कट्टे.
कुठं आलचे आपण?
दहीफळ काळे.
दहीफळ काळायचे का? तुम्ही मालाची क्वालिटी एकदम शाईन तुम्ही बघू शकता, सुपर माल आहे. तर काय भाव विकले आज?
30.
30 रुपये किलो का? ठीक आहे. किती लावलेले चवळी आपण?
1.5 एकर.
1.5 एकर आहे का?
हो.
पाण्यापासून कसं आहे सध्या चवळीची परिस्थिती?
पाणी म्हणजे परिस्थिती बेकट आहे आमची.
उलट पाणी पडलं तर शाईन आल्यास चांगले आले असेल ना?
हा, ते पाणी पाणी जास्त घाण करून राहिलं ना, आमची दैन होऊन राहिली जास्त.
पावसामुळे घाण वाढला समजा.
हा, पावसामुळे घाण होऊन राहिली दैन.
तर आता जमिनीवरती का वेला लावलेले आपण चवळीचे?
असे वेल असेल पट्टा
ठीक आहे, ठीक आहे. शाईन दरवर्षी लावता का तुम्ही चवळी?
हा, दरवर्षी लावत नाही.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही बघू शकता 30 रुपये सुपर माल एकदम. सेठ भेंडी काय भाव खुली?
25-30 विक्री भैया.
25 ते 30 रुपये.
25 से 30.
तुम्ही बघू शकता सेटकर भेंडी आलेली 25 पासून तर 30 पर्यंत दरम्यानचे भाव खुललेले. गवार काय भाव लागलाच?
40 रुपये.
40 रुपये. सर मालाची कशी परिस्थिती पावसामुळे? माल जास्त यायला लागला, कमी झाला?
कमी झाला माल.
माल कमी झाला. ठीक आहे. गोबी काय ऐकले आज आपल्याकडे?
40-45.
40 ते 45. पत्ताकोबीचे भाव वाढले नाही आता?
आता 150 रुपये पण.
150. किती किलोची?
20 किलो.
20 किलो पण 150 रुपयाला. पत्ताकोबी सरासरी भाव वाढले आणि फुलकोबीचे भाव चालू आहे. ठीक. कोथिंबीर काय शेकडे किलो चांगली गड्डी?
400 रुपये 100.
बघूया 400 शेकडा पत्ताकोबी 150 पडणी, फुलकोबी 40 ते 45.
तर मित्रांनो, सध्याला बाहेरचा माल आपल्या जालना मार्केटला खूप यायला लागला. जसं मिरच्या झाले, टमाटे झाले. तुम्ही समोर जे टमाटे विकतात हे लालवट टमाटे, शाहू माल हा जालना मार्केटला ट्रान्सपोर्ट केलेला माल आहे. ह्यो 250पासून 350 दरम्यान विकलेला आहे. ज्या भागात टमाटे जास्त लागवड आहे तिकडून टमाटे इकडं आणतात व इकडं विकले जातात.
अरे पुदिना काय भाव विकला आज?
आज पुदिना 10ला 4.
10ला 4 चालली का? चिल्लरमध्ये विकायला लागला आता? ठीक. ठोकमध्ये नाही पुरू लागली त्याला? गिऱ्हाईक नाही ठोकमध्ये सध्याचं. ठीक.
लगन सराई संपले ना.
हां हां. मालाची क्वालिटी सुपर आहे. का आणलं बाबाच? भेंडी आणली होती का? काय भाव विकली?
25 पासून.
ठीक आहे, ठीक.
25 पासून 40 लोक.
तुम्ही काय आणलं माऊली? पंचांगाचे काय काय खुले?
200.
200 रुपये कॅट. हा, लिंब काय ऐकू राहिले आज? लिंब?
काय कॅरेट लावलं म्हणून टमाट्याच? काय कॅरेट लावलं टमाटे? काय कॅरेट विकायला टमाट्याच?
500.
500 रुपये कॅरेट. कुठालचे आपण?
उंबरखेड.
उमर. किती कॅरेट आणले होते आज?
19.
19 कॅरेट का? पावसामुळे कशी परिस्थिती सध्याला?
खराब झाले पूर्ण.
खराब झाला प्लॉट, म्हणजे हे पावसामुळे डाग आहे का ते पूर्ण आपले? ठीक आहे. टमाटे भाव कसे राहते तुमचे एक अंदाजानुसार पुढच्या महिन्यामध्ये आपले जूनमध्ये, जून जुलैमध्ये?
मालच नाही राहून राहिले, भावाचं काय सांगणार आहे? माल नसल्यावर भाव कुठून घ्यायचा आम्ही?
माल माल नसतर भाव वाढा समजा.
पूर्ण झाडं करपले असे.
ठीक आहे. जी नवीन लागवड होईल समजा आता जून जुलैमध्ये जी नवीन लागवड करेल शेतकरी, तुमच्या एक अंदाजानुसार कसं म्हणजे भाव वाढण्याची शक्यता वाटते का? त्याला भाव भेटेल का?
भावाचं काहीच सांगू शकत नाही. भाव एका दिवसात तिकडे इकडे मार्केट, कारण कसं आहे, पण माल इकडे इकडे ट्रान्सफर होत, त्याच्यामुळे भाव राहतील म्हणून सांगतोय.
हा, जस सध्या तुम्ही बघू शकता म्हणजे जालना मार्केटला आपण 500-600 रुपये कॅडी कुलाले, जो दुसरा बाहेर मालाचा माल आहे ते 250-300 विकतो. तर बाहेरून माल आल्यामुळे कुठेतरी फटका भेटतो आपल्याला.
कोणाच्या दशा इकडल्या याला फटका बसतो ना.
ठीक आहे, ठीक, चालेल मग.
जो हातात पडेल तो आपला, उद्याचा विचार नाही.
हा, उद्याचा विचार नाही समजा.
नाही.
ठीक आहे, चालेल. अरे काकडी काय भाव आल्याच? काकड्या काय भाव? काकड्या काय भाव आल्या?
काकडी 20 रुपये किलो या.
20 रुपये किलो. आणि काकडा मिरची?
काकडा मिरची 50 रुपये किलो रेंज आहे. काकडा मिरची 50.
सुपर काकडा मिरची.
सुपर माल आहे, सुपर. संपले, येताच उतरून गेली पूर्ण.
चवळी नाही आली काच?
ठीक आहे, चवळी पुढं.
काय बघले चवळ्याच?
चवळी 40 रुपये ते 35 रुपये किलो.
40 ते 35. ठीक आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही काय आणलं पाहुणे? तुम्ही काय आणलं होतं?
चवळी.
चवळीच आणली होती का? आपण कुठं आलचे?
सावंगी, तला सावंगी.
कसं आहे सर चवळीचं पीक कसं आहे सध्या? कसं वाटतं तुम्हाला?
योग्य वाटतं, चांगले.
योग्य आहे का, चांगलं आहे का? किती क्षेत्र लावलं चवळीचं?
2 एकर आहे.
2 एकर लावलेलं चवळी. म्हणजे किती दिवशी तोडा करता का रोज आणता मग आता?
एक दिवस.
एक दिवस आड. ठीक आहे. काय आणलं तुम्ही महाराज आज?
कारले.
कारले आणलं तर काय बघले?
45 रुपये किलो.
व्हाईट माल होता का?
हो माल.
किती पन्ने आणले होते आज?
39.
39. तुम्ही बघू शकता, 39 पन्ने आहे. आपला माल कोणता हो? हिरवा आहे का ते होय?
तो ढवळा.
ढवळा तुम्ही बघू शकता. हा ढवळा माल त्यांचा 45 रुपये दरम्यान भाव लागला. किती क्षेत्र लावलेलं आपण?
1 एकर.
1 एकर लावलेलं आहे.
नेटमध्ये पोलनाचं आहे.
पोलनाचं आहे का? हे भाव गेला शेतकऱ्याला पुरतं समजा.
हा, 50 लोक पुरतं भाव. पण मग आता 45 जायला लागला, त्याला इलाज नाही आता.
50 लोक. ठीक आहे, चला. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघता, तुमच्याकडे पण काय भाव चालले ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालनाकर.